नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. 10 जून 1999 राष्ट्रवादी Congress या पक्षाची शरद पवारांनी स्थापना केली आणि त्या पक्षाचा रौप्य महोत्सव म्हणजे 25वा वर्धापन दिन काल साजरा झाला. काळ कसा सूड उगवतो बघा. आपल्याच पक्षाचा 25वा वर्धापन दिन आणि तोच नेमका त्या दिवशी पवारांच्या हातामध्ये त्या नावाचा पक्ष नाही, त्या पक्षाचं चिन्ह नाही. ज्या पवारांनी ज्या पक्षासाठी आटापिटा केला, देशाच्याही पातळीवरती करून पाहिला, राज्याच्याही पातळीवरती करून पाहिला, पण त्यांना कधीही 2 आकडी खासदार आणि 3 आकडी आमदार निवडून आणता आले नाहीत. आणि आपल्याकडे ते असं म्हण आहे, ग्रामीण भागामध्ये फार इरसाल असं म्हणतात की ते वशीकरण, जादूटोणा, काड्या असं जो करणारा असतो ते सगळं नेमकं त्याच्यावरती उलटतं. पवारांनी ज्या ज्या काड्या इतरांसाठी केल्या, जी जी घरं फोडली, जे जे पक्ष फोडले, आणि आता आयुष्याच्या उतार वयामध्ये आपल्याच पक्षाचा रौप्य महोत्सव साजरा होत असताना आपलं घर आणि आपला पक्ष फुटलेला पाहण्याचं काय म्हणता येईल त्याला, त्यांच्या दुर्भाग्य त्यांच्या समोर आलं आणि तो काळानं उगवलेला सूड आहे. अजूनही 10 जून 1999ला पवारांनी केलेली मांडणी आठवून पहा. त्यांचे जे सगळे लेब्रांडू, पत्रकार, भक्त, अंधभक्त, समर्थक जे आहेत ना, आजही त्यांना गुंगारा द्यायचं काम पवार करतात. 10 पैकी 8 जागा कशा निवडून आल्या. मागच्या विधानसभेमध्ये Maharashtra चा आधारवड भिरला आणि त्यांनी कसं Maharashtra चा निकाल पलटून दाखवला. प्रत्यक्षात निकाल पलटलेला नव्हता. प्रत्यक्षामध्ये तेव्हाही पवार भिरल्याच्या नंतर सुद्धा भाजप सेना युतीलाच निवडणूक पूर्व युतीला बहुमत होतं. नंतर पवारांनी Shivsena फोडली, ती गोष्ट वेगळी. आताही पवारांनी जंगजंग पछाडलं होतं देश पातळीवरती मोदींच्या विरोधामध्ये वातावरण कसं तयार करता येऊ शकेल म्हणून. आणि इतकं करून सुद्धा इंडी आघाडीला 233च्या पुढे मजल गाठता नाही आली, ज्याचा एक पवार स्वतः अपरिहार्य असा हिस्सा होता. म्हणजे जे उद्देश त्यांना राज्यात साधायचं होतं तेही साधता नाही आलं, देशात साधायचं होतं तेही साधता नाही आलं. आता पक्षाचा रौप्य महोत्सव साजरा होतो आहे. आणि अजून एक विरोधाभास म्हणजे तुम्ही तो फोटो जर पाहिला असेल तर जरूर पहा, आम्ही पण तुम्हाला इथे दाखवतो. पवारांच्या अगदी डाव्या बाजूला पवारांच्या लवासाच्या विरोधामध्ये ज्यांनी आंदोलन केलं, मेधा पाटकरांच्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला त्याच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून ते सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी निर्भय बनवले राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाच्या ह्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये त्यांच्या अगदी डाव्या बाजूला बसलेले उभे आहेत. काय पवारांवरती ही वेळ आली. तुमचा लवासा प्रकल्प ज्याच्यासाठी हे सगळे आंदोलन करतात त्यांनाच तुम्हाला बरोबर घ्यायची मंचावरती वेळ आली. पवारांनी Congress फोडली, Congress ला दुय्यम दाखवायचा प्रयत्न केला आणि 25 वर्षानंतर अशी परिस्थिती आहे की पवारांच्या दीडपट Congress चे खासदार निवडून आलेले आहेत.
पवारांनी जंगजंग पछाडली. पवारांना Congress पेक्षा एकदा जास्त आमदार निवडून आणता आले 2 संख्येनं, पण मुख्यमंत्री करता नाही आला. आणि आता तर सत्ता गेल्याच्या नंतर 7-8 सीट जास्त काय कमी जास्त काय, काय फरक पडत नाही. पवारांना आताही असं वाटलं होतं की तेव्हा 2014ला भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा दिला का तर Shivsena दूर जावी म्हणून, Shivsena ला मांडीवर बसवलं 2019ला का तर भाजपला सत्ता मिळू नये म्हणून, Congress फोडली का तर मला विदेशी महिला पंतप्रधानपदी बसलेली चालणार नाही. आणि आज पवारांची परिस्थिती अशी आहे, सोनिया गांधीच नेत्या आहेत इंडिया आघाडीच्या आणि त्यांचे पुत्र राहुल गांधी यांना आता लीडर ऑफ अपोजिशन नेमल्या गेलेले आहेत त्यांच्या वतीनं, म्हणजे प्रत्यक्षामध्ये अजून ती सगळी प्रक्रिया व्हायची आहे. आणि हे सगळं पवार शांतपणे पाहत बसलेले आहे. पवारांच्या पाठीमागं जे उभे आहेत त्यांनी जरा अजूनही डोळे उघडून पाहावं नुकसान कोणाचं झालेलं आहे. ज्या सगळ्या मराठा तरुणांना नवीन संधी उपलब्ध होत्या, राजकारण आणि हे सोडून त्यांनी बाकीच्या गोष्टींमध्ये पडावा हा पवारांचा सल्ला होता. आणि पवारांनी आपल्या कृतीनं नेहमीच मराठा समाजातल्या ज्यांच्यामध्ये काही एक प्रतिभा आहे, शक्ती आहे, ऊर्जा आहे, ताकद आहे, अशा बहुतांश तरुणांना आपल्या राजकारणामध्ये पार नासवून टाकले. आज पवारांच्या पक्षाला 10 जागा लढवून 8 निवडून आले म्हणणाऱ्यांनी विचारायला पवारांना हे प्रश्न पाहिजे की अरे 10च का लढवल्या? जर तुम्हाला अंदाज होता Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या विरोधामध्ये लाट आहे तर तुम्ही 25 जागा का नाही लढवल्या? तुम्ही जास्त जागा लढवून तुम्ही मुळात जागाच कमी लढणार आणि तुमच्या पंटर कार्यकर्त्यांसमोर असं चित्र उभं करणार की लढवय्या नेत्या कसा आहे ते म्हणून. म्हणजे ज्याची ताकद आम्ही वकिलाचा मी मुलगा आहे, वकिलाच्या भाषेमध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयात काहीतरी फार मोठं काही तुमचं योगदान देण्याची ज्याची ताकद आहे त्या माणसानं तालुक्याच्या कोर्टामध्ये जामिनाचे अर्ज करण्यामध्ये आपली शक्ती खर्च करावी. अरे तुमची ताकद काय होती? इंडिया आघाडीचं पूर्णपणे नियोजन करण्याची तुमची ताकद होती, नेतृत्व करण्याची तुमची ताकद होती आणि तुम्ही तुमच्याच राज्यात 48 पैकी 10 जागा लढवताना 8 निवडून आल्या म्हणून त्याच्यात आनंद व्यक्त करता. पवारांचे हे जे सगळे समर्थक आहेत, पत्रकार, त्यांना पाठिंबा देणारे विचारवंत, हे निर्भय बनूसारखे त्यांच्या आता डाव्या बाजूला उभे आहेत की ज्यांनी विरोध केला होता लवासासारख्या प्रकल्पाला, आणि पवारांचे भक्त हे सगळे, यांचं सगळ्यात जास्त नुकसान स्वतः पवारांनीच केलेलं आहे. Maharashtra मध्ये भाजप विरोधात वातावरण कसं आहे हे सगळं सांगत असताना आत्ता विधानसभा निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्ष 133 विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता आघाडीवरती आहे. महाविकास आघाडीला जे मतदान मिळालेले ते मोजक्या पॉकेट्समधून मिळालेले, तितके जर पॉकेट वजा केले तर महाविकास आघाडीच्या आमदारांची संख्या परत लिमिटेड राहते. प्रशांत किशोर सारख्या आकडे तज्ज्ञांनी हे सिद्ध केले. आम्ही त्याच्यावरती एक स्वतंत्र Video करणार आहोत. पवार कोणाची दिशाभूल करायला लागले? पवार आपल्या समर्थकाची दिशाभूल करायला लागलेत. पवार आपल्या या सगळ्या पाठिंबा देणाऱ्या लिब्रांडू विचारवंत पत्रकारांची दिशाभूल करायला लागलेत. पवार स्वतःची दिशाभूल करायला लागले.
आज सुद्धा पवारांच्या बरोबरचा मोठा गट जेव्हा तिकडे निघून गेला, पवारांबरोबरचे बहुतांश आमदार तिकडे निघून गेले. आज राज्यात सत्ता नाहीये आणि केंद्रात सत्ता नाहीये. सत्ता नसताना पक्ष टिकवायचा कसा हे स्वतः मोठं आव्हान पवारांच्या समोरच आहे. पवारांनी उद्धव ठाकरेंना बरोबर घेतलं, मांडीवर घेतलं, त्यांचा एक खासदार जास्त निवडून आला. पवार Congress फोडून बाहेर पडले, काड्या केल्या Congress च्या विरोधामध्ये, राज्यसभेच्या निवडणुकामध्ये बंडखोरी करून Congress चा एक आणि Shivsena चा एक आमदार पाडण्याचं काम केले, सगळं झालं. यापूर्वी राज्यसभेवरती पण पवारांनी Congress चं 12 वाजून दाखवलेले आहे. आणि आज काय परिस्थिती आली, पवारांचे 8 खासदार येतात, उद्धव ठाकरेचे 9 येतात आणि Congress चे 13 येतात. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये एवढ्या काड्या करून पवार 3 नंबरला राहतात. पवारांच्या पक्षाचा रौप्य महोत्सव आहे आणि त्या पक्षाचं नाव आता अजित पवारांकडे आहे. पवारांच्या पक्षाचा रौप्य महोत्सव आहे आणि ते चिन्ह आता अजितदादांकडे आहे. पवारांच्या पक्षाचा रौप्य महोत्सव आहे आणि बहुतांश आमदार अजित पवारांकडे आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. 25 वर्ष झाली वाट चाल तरी सूरताल जुळेचिना, दोन आकड्यात नाही खासदार नाही आमदार दोन संख्या. महाराष्ट्रवादी उरलेला पक्ष 3 जिल्हे लक्ष मर्यादित. जातीपातीचाच अजूनही खेळ समग्रता मेळ कुठे नाही. काकांनी दाबता Congress उसळे त्यांना जास्त मिळे जागा इथे. रौप्य महोत्सव विलीनची भाषा काय झाली दशा अवघी. आपुले आपण आपुली आपण धरुनिया गच्ची, कांत म्हणे खच्ची राजकीय, कांत म्हणे खच्ची राजकीय. पवारांनी 25 वर्षानंतर पक्ष Congress मध्ये विलीन करायची भाषा करावी लागते पवारांना. जे तुम्ही ठरवलं होतं त्याच्या नेमक्या उलट घडताना दिसत आहे, अशी ही परिस्थिती आहे. Maharashtra मध्ये तुमच्या बरोबरचे बाकीचे 2 पक्ष पुढे निघून गेले, विरोधातल्या पक्षाचा तर काही मुद्दाच नाही. आजही नेमकं कुठलं धोरण आहे, म्हणजे कधी तुम्ही Congress मध्ये, कधी Congress मधून बाहेर, कधी Congress ला पाठिंबा तुम्ही काढून घेता. पृथ्वीराज चव्हाण शासनाची गोष्ट आहे, मुख्यमंत्री असताना लकवा झाला म्हणून राष्ट्रपती राजवट लावावी लागते. ते Congress च्या विरोधात निवडणूक लढवतात 2014ची आणि त्यांचे आमदार Congress पेक्षा कमी निवडून येतात. पवार 1999ला Congress मधून बाहेर पडले तरी त्यांचे आमदार Congress पेक्षा कमी निवडून आले. प्रत्येक वेळी त्यांनी आता असं म्हणतायत की Congress मध्ये विलीन झालं पाहिजे. मग मधल्या काळामध्ये झालं काय होतं नेमकं? पुन्हा फिरून त्याच ठिकाणी सगळं शून्य तयार झालेलं आहे. जी एक शक्यता पवारांच्या बाबतीमध्ये वारंवार सांगितलं जातं आणि हे त्यांच्या समर्थकालाही मान्य करावे लागेल की त्यांनी नेहमी सगळ्यात जास्त नुकसान स्वतःचं केलेलं आहे. सत्ता केंद्री पक्ष ठेवला, ती संघटना ठेवली.
आणि आज जो शेतकऱ्यांचा उग्र प्रश्न तयार झालेला आहे, जे पवारांचे समर्थक आता सोयाबीनचं काय झालं, कापसाचं काय झालं, बाकीच्या गोष्टीबाबत जेव्हा बोलत आहे, तुरीचं काय झालं, त्यांनी याचं उत्तर द्यावं की पवार सगळ्यात जास्त काळ केंद्रामध्ये कृषी मंत्री राहिलेले होते. Maharashtra मध्ये सलग 15 वर्ष तुमच्याकडे सत्ता होती. हे असताना त्या काळामध्ये तुम्ही शेतीचं काय केलेलं होतं? पवारांच्या काळात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. ज्या आरक्षणाचा मुद्दा आहे ते आरक्षणाचा विषय स्वतः पवारांनी त्यांच्या अधिकारामध्ये ते मंत्रिपदावर असताना का नाही मार्गी लावला? एक तरी मोर्चा गेल्या 2 वर्षात, जुनं जाऊ द्या, राष्ट्रवादी Congress शरद पवार गटानी किंवा मराठा महासंघानी सोयाबीनच्या प्रश्नावर काढलाय का, कापसाच्या प्रश्नावर काढलाय का, कांदा निर्यात बंदीवरती काढलाय का? आज त्यांचे जेव्हा समर्थक तोंडवरती करून जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलू पाहतात, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुमचे नेते त्यांच्या पक्षाचा आज रौप्य महोत्सव आहे, भले त्या पक्षात ते नाही आहेत, अजित पवार घेऊन बसलेले आहेत, त्यावेळी शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती झालेली असताना मराठा मोर्चांना तुम्ही फार मोठं बळ दिलं, जातीय राजकारणाच्या तुम्ही काड्या केल्या, पण एकदा तरी तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तुम्ही मोर्चा काढलेला आहे का? या राष्ट्रवादी Congress नी गेल्या 25 वर्षामध्ये 57 मराठा मोर्चांना बळ दिलं, मूक मोर्चांना 2014 ते 2019 काळामध्ये. त्या मूक मोर्चापैकी एक तरी मोर्चा फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती होता का? हे सगळं पाप पवारांचं, पवारांनाच भोवतं आहे. आणि आपल्यासमोर आपल्या पक्षाच्या आणि आपल्या कुटुंबामध्ये पडलेल्या भेदाच्या चिरफाकळ्या पडलेल्या स्वतःलाच पाहायला म्हणजे नियतीनं त्यांना भाग पाडलेला आहे. इथून पुढे तरी पवारांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती मराठा तरुणांना, सगळ्या मराठा बांधवांना एकत्र करावं आणि त्यांना या आरक्षणाच्या क्षुद्र खेळापासून दूर न्यावं. त्यांच्या पक्षाच्या रौप्य महोत्सवी निमित्तानं त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा, ते ती पूर्ण करणार नाहीत, पण शेतकरी संघटनेचा सच्चा पाईक म्हणून मला ही अपेक्षा करणं आवश्यक वाटतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.